राणी म्हणतात, राकेश दादा तुमचे व्हिडिओचे खूप छान. हो राजेश दादा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आम्ही बघतो, लाईक करतो. हो, पण तुमच्या लाईव्ह करिता पाच जमत नाही. हो माहिती आहे ताई, माझे व्हिडिओज पण बघतात तुम्ही, माझे व्हिडिओ पण फॉलो करतात, आमचे जोडी आहेत. हो, मी इंदुरकर महाराजांचे बनवतो, ते पण बनवतात. आमचे फार जुने कॉर्डिनेशन कुठे जुने संबंध आहे इंदुरीकर महाराज. संजय आले तर ओके. भूमीला भूमीला ब्लॉक करून टाका, खूप इरिटेटिंग आहे. बरं ठीक आहे संजय दादा. कोण आहे भूमी? तुम्ही कोण आहे संजय दादा? सनकी ओके. हो, लोकांचं ऐकू नका. बी बी कंटिन्यू काका. ओके ओके राजा राणी हो राजेश दादा. दादा दादा काय करणार तुमचे बा बारका बारका भावाचा दहावीला आहे. मित्र, मी जेवण संपवतो, कारण काय होतं माहिती का, लक्ष लागत नाही. कारण जेवू का तुमचे मेसेज वाचू? पहिल्यांदा असा लाईव्ह घेतो ना, बऱ्याच जणांना नाही तर मी पटकन जेवण संपवतो, तुम्ही मेसेज करा, पटकन मेसेज वाचतो. हो, तुमचा बारका भाचा दाखवला आहे, त्यामुळे मला आता वेळ मिळत नाही. हो, पा पाहतो, लोकांना भुंकू द्या. हो बरोबर आहे. हो मी काका रोज लाईव्हला तुमच्या, मला तुमचं म्हणणं पटतंय. हो या या, मोस्ट welcome. सनकी दादा कोण आहे तुम्ही? माझ्या लाईव्हवर पहिल्यांदा आला, तुमचं नाव सांगा, तुमचा चॅनल आहे का? हो बदलून येतात. हो बरोबर आहे, हाईड करा. हो हाईड करतो ना.
त्यांचा बोर्ड आला म्हणून तो बंद झाला. त्यांच्या निवडणुकीत जातात खूप मोठे जाऊन आले
राजा राणी म्हणतात, राजेश दादा कोणाचे ऐकू नका, कोणाचे मेसेज बघू नका आणि टेन्शन घेऊ नका. <coughs> हो काका खरं बोलतात तर लोकांना राग येतो. ते ख ती दुनियाच आहे ताई. खरं खरं बोलणारा रागच येतो. खोटं खोटं बाजारात विकतं, खरं नाही विकत. कमेंट करा माझ्या व्हिडिओला, नक्की जॉईन करतो. हो, माझ्या व्हिडिओला कमेंट केल्यानंतरच मी सगळ्यांना सब करतो, डायरेक्ट सब करत नाही कुणाला. माझ्या व्हिडिओला कमेंट केल्यानंतरच मी त्यांना सब करतो, डायरेक्ट कुणाला जाऊन स सब करत नाही. मला कमेंट करा ताई, नक्की सपोर्ट करतो. ओके, तुम्ही कुठनं आहात?
नाही नाही, बोलतोय बोलतोय, माझं बोलणंच तसं आहे, हायपर होत नाही. झोप नाही झाली दादा, झोप झोप म्हणतोय, चेहरा तसा आहे. आता जेवल्यानंतर जरा आराम करणार आहे, नंतर व्हिडिओ काढणार आहे, नंतर शिवा दादा तुमच्याकडे येतो. मला जायचं होतं पण आता तो प्लॅन उद्या उद्या उद्यासाठी करेल. उद्या काकूंबरोबर बाहेर जायचं होतं पण उशीर होईल. हो, जरा खरेदी करायची होती काकूंबरोबर. हो, कारण की काका जाणार आहेत विंग हम्म विंग दोन महिन्यांनी विंग. मध्ये काकू जाऊन आल्या एकट्या, आता म्हणजे नाही तुम्हाला घेऊन जाणार, तर आता काका जाणार बुईंग. शिवादादा कसं मेसेज टाका मित्र, दोन मिनिटं मी हात धुवून येतो, हात धुवून येतो हात.